महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अठ्ठेचाळीस पैकी चोवीस लोकसभेसाठी मतदानाची प्रक्रिया ही पूर्ण झाली, तर उर्वरित राहिलेल्या चोवीस जागांसाठी पुढच्या चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. या टप्प्यांचा जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचा जो टप्पा असणार आहे तो म्हणजे येणाऱ्या तेरा तारखेला ज्या अकरा लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची जी प्रक्रिया पार पडणार आहे तो टप्पा अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि त्यासाठी कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या एक सात आठ महिन्यापासून जे एक मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं राहिलं, या आंदोलनाच्या माध्यमातून एक जे नेतृत्व पुढं आलं ते म्हणजे jarange patil. भले हे jarange patil यावेळच्या लोकसभेच्या आखाड्यात उतरले नसले तरी ज्याला पाडायचं त्याला पाडा असा संदेश देऊन त्यांनी बऱ्याच उमेदवारांची धाकधूक ही वाढवली आहे आणि त्यामुळं हा जो चौथा टप्पा असणार आहे ज्याला तेरा तारखेला मतदान होणार आहे, या चौथ्या टप्प्यातील अकरा जागेपैकी तीन असे अतिशय महत्त्वाचे लोकसभेचे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी jarange patil यांचा इफेक्ट जाणवणार आहे. त्यामुळं हे लोकसभेचे मतदारसंघ कोणते, या ठिकाणचे उमेदवार कोण आणि jarange patil यांचा धोका नेमका महायुतीला आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आहे, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल गहरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. सात आठ महिन्यापूर्वी jarange patil यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनातून स्वतःला पुढे आणलं, त्यांनी एक आपलं नेतृत्व सिद्ध केले. भले ते या ठिकाणी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये नसले तरी बऱ्याच अंशी त्यांनी आपल्या समाजाला जो मेसेज द्यायचा आहे तो दिला. या अकरा जागेचा आपण जर विचार केला तर त्यातील महत्त्वाचे तीन असे लोकसभेचे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी jarange patil यांच्यामुळं बऱ्याच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. त्यातील अतिशय महत्त्वाचा सेन्सिटिव्ह आणि नंबर एकचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीड लोकसभेला केवळ jarange patil यांच्यामुळेच नव्हे तर पूर्वीपासून अगदी दोन हजार चौदाला ज्यावेळेस गोपीनाथरावजी मुंडे हे पहिल्यांदा लोकसभेच्या आखाड्यात उतरले होते तेव्हापासून सुद्धा या मतदारसंघामध्ये सतत ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष आलेला आहे. त्यावेळेस सुद्धा ते गोपीनाथरावजी मुंडे हे लोकसभेच्या आखाड्यात उतरले असताना सुद्धा या ठिकाणी विजय मिळवणं हे किती अवघड असतं हे सांगत असताना एक आपण इंटरेस्टिंग त्यांनी जो किस्सा सांगितला होता दोन हजार चौदाच्या निवडणुकीला तो अगदी एका मिनिटात आपण सांगणार आहोत. दोन हजार चौदाला गोपीनाथरावजी मुंडे हे लोकसभेच्या आखाड्यात होते. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे मनसेनं मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे केले होते, परंतु मनसे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात असल्यामुळं मनसेचा थेट पाठिंबा गोपीनाथरावजी मुंडे यांना मिळवता येत नव्हता. त्यामुळं कोणाच्याही लक्षात येणार नाही अशा पद्धतीनं गोपीनाथरावजी मुंडे हे राज ठाकरे यांना त्यावेळेस भेटले आणि राज ठाकरे यांनी बीड लोकसभेसाठी स्वतःच्या पक्षाचा उमेदवार देऊ नये आणि त्यांनी आपल्याला पाठिंबा जाहीर करावा असे त्यांना विनंती केली.
राज ठाकरे यांनी सुद्धा त्यांची विनंती ऐकली आणि बीड लोकसभेमध्ये उमेदवार न देता गोपीनाथरावजी मुंडे यांना पाठिंबा दिला. सांगण्याचा हेतू इतकाच आहे की मनसेची बीड लोकसभेमध्ये फारशी काही ताकद नाही, परंतु बीडमध्ये जर मनसेनं उमेदवार दिला तर त्या ठिकाणी किमान पाच पंचवीस हजार तरी मतं मिळतील, त्यामुळं ही मतं आपल्याकडे डायव्हर्ट व्हावी हा हेतू गोपीनाथरावजी मुंडे यांचा होता. यावरून एक गोष्ट लक्षात येते की गोपीनाथरावजी मुंडे यांच्यासारखा इतका मोठा नेता असताना सुद्धा या जातीय समीकरणामध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी छोट्या छोट्या घटकांचा पाठिंबा मिळवणं हे किती महत्त्वाचं असतं हे गोपीनाथरावजी मुंडे यांनी त्यावेळी दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एवढं करून सुद्धा दोन हजार चौदाला मराठवाड्यामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आले त्या खासदारामध्ये सर्वात कमी मताधिक्य हे गोपीनाथरावजी मुंडे यांना होतं. भले ते लाख असेल, दीड लाख असेल, परंतु बाकीचे जे मतदारसंघ होते, जालना असेल, लातूर असेल, त्या तुलनेत गोपीनाथरावजी मुंडे यांचं मताधिक्य हे कमी होतं. यावरून बीड लोकसभेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष किती टोकाचा आहे याची आपल्याला जाणीव होते. यावेळेस तर हा संघर्ष अधिक तीव्र झाला आहे. काही दिवसापूर्वीच पंकजा मुंडे यांचे जे एक विधान आलं होतं की आरक्षण मिळवायचं असेल तर त्यासाठी उपोषण किंवा आंदोलन करून आरक्षण मिळत नसतं. तोपर्यंत jarange patil आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये कसलाही वितुष्ट नव्हता. मात्र त्यांच्या या विधानामुळं कुठेतरी मराठा समाज जास्त प्रमाणात पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये जाणार हे आता अधोरेखित होत आहे. काही दिवसापूर्वी पंकजा मुंडे यांची एक जे क्लिप आली त्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाचे जे एक राठोड म्हणून होते, अपक्ष म्हणून त्यांनी अर्ज भरला होता, त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी ते कन्व्हिन्स करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत होतं. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की पंकजा मुंडे यांना सुद्धा माहिती आहे की बीड लोकसभेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष तीव्र झालाय आणि मराठ्यांची मतं आपल्या पदरात काही पडणार नाहीयेत आणि त्यामुळं छोटे छोटे घटक आपल्या बाजूला करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु बीडमध्ये या व्यतिरिक्त मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं मराठा समाज पंकजा मुंडे यांच्या विरोधात गेल्यानंतर मुस्लिम समाज कोणती भूमिका घेतं, मुस्लिम समाज ज्या उमेदवाराच्या पाठीमागे राहील तो उमेदवार जिंकून येण्याची दाट शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे जालना. जालना हे तर jarange patil यांचं होम ग्राउंड आहे. भले त्यांचं घनसावंगीमध्ये मतदान येत असून घनसावंगी हा परभणी लोकसभेला जरी जोडला असला तरी jarange patil यांचा तो जिल्हा आहे. या ठिकाणी तिरंगी लढत होत आहे. मंगेश साबळे जे की सरपंच आहेत ते सुद्धा यावेळेस आखाड्यात उतरले असून मराठा समाजाचा त्यांना मोठा पाठिंबा मिळतो. परंतु मंगेश साबळे यांच्यामुळे होणारं मतविभाजन कोणाच्या पथ्यावर पडतं, कारण जालन्यामध्ये तीस ते पस्तीस टक्के मराठा समाज आहे आणि उर्वरित वीस पंचवीस टक्के त्या ठिकाणी एस सी एस टी आणि मुस्लिम येतो आणि चाळीस टक्के जो आहे तो ओबीसी येतो. यामध्ये मराठा समाजाच्या जोरावर जरांगे त्या ठिकाणी दानवे पाटील हे गेले पाच टर्म म्हणजे वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी खासदार म्हणून आहेत. परंतु यावेळेस मराठा मतं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मंगेश साबळे यांच्या बाजूने डायव्हर्ट होणार आहे आणि त्यामुळंच हे विभाजन नेमकं पत्त्यावर कोणाच्या पडतं, त्या ठिकाणी काँग्रेसकडून कल्याण काळे हे उभे आहेत, त्यामुळं दानवे पाटील की कल्याण काळे की मग या दोघांच्याही पुढे मंगेश साबळे निघून जातात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि तिसरा जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे अर्थात तो आहे नगर. नगरमध्ये सुद्धा मराठा आरक्षणाचा विषयाचा थोडा बहुत परिणाम पडणार असल्याची चर्चा आहे. आधीच त्या ठिकाणी शरद पवार यांच्या गटाकडून निलेश लंके हे उभे राहून त्यांनी सुजय विखे यांचे डोकेदुखी मोठ्या प्रमाणात वाढवली. त्याचाच अधूनमधून त्या ठिकाणी निलेश लंके वगैरे हे jarange patil यांची भेट त्यांनी पूर्वीपासूनच घेतलेली होती. त्यामुळं मराठा मतं आपल्या बाजूने डायव्हर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. आणि यात अजून भरीस भर म्हणून विखे पाटील यांनी jarange patil यांच्यावर पूर्वी टीका केली होती, ती टीका सुजय विखे यांना अडचणीचे जाईल अशी ही चर्चा आहे. आणि त्यामुळे या तीन लोकसभेचा विचार जर आपण केला तर सर्वाधिक डोकेदुखी ही jarange patil यांनी या मतदारसंघामध्ये वाढवली असून नेमकं मराठा समाज कुठली भूमिका घेतं हे पाहणं हे अतिशय उत्सुक्याचं असणार आहे. त्यामुळं या बीड असेल, नगर असेल किंवा जालना असेल या ठिकाणचा सर्वस्वी निकाल हा जरांगे फॅक्टर ठरवणार असल्याची ही चर्चा आहे. असं तुम्हाला नेमकं काय वाटतं, या तीन मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर कोणाच्या बाजूने काम करेल आणि कोणाची त्या ठिकाणी पराभव घडवून आणेल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.